पिकअप गाडीचा टायर पंक्चर झाल्यामुळे सर्व्हिस रोडवर येऊन जोरात धडक, मात्र कोणतीही जीवितहानी नाही. नमस्कार, मी संतोषी जगदाळे आणि आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. कोर्टी उंब्रज गावाजवळ पिकअप गाडीचा टायर पंक्चर झाल्यामुळे सर्व्हिस रोडवर येऊन जोरात धडक बसली आहे. सुदैवाने यामध्ये मात्र कोणतीही जीवितहानी नसल्याचे वृत्त समोर येत आहे. आणि याबाबत सविस्तर वृत्तांत असा की पुण्याहून कोल्हापूर मार्केटला जाणारी पिकअप गाडी MH 45 T 2816 कोर्टी उंब्रज गावाजवळ आले असता या गाडीचा पुढील टायर पंक्चर झाल्याने गाडीवरचा ताबा सुटल्याने गाडी NH 4 हायवेवरून सर्व्हिस रोडवर येऊन जोरात आपटल्याने गाडीची मागील चेसी तुटली. ही गाडी पुण्याहून कोल्हापूर मार्केटला जात होती. तसेच यामध्ये मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी नसल्याचे वृत्त समोर येत आहे. आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज सातारा जिल्हा विभाग प्रमुख दत्ता वायदंडेसह संतोषी जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज, कोर्टी उंब्रज.